जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर पोलिसांचा हल्ला, त्रेचाळीस जण तुरुंगात. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकाची मोठी मोहीम. खर्डा, शेवगाव, जामखेड आणि अहिल्यानगर शहरात पोलिसांनी मोठी मोहीम राबवली. तिरट, बिंगो जुगार आणि दारू विक्रेत्यांवर थेट छापा टाकून त्रेचाळीस जणांना अटक करण्यात आली. या कारवाईत तब्बल अडोतीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला. ही मोहीम पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार हाती घेण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, अंमलदार बिरप्पा करमल, श्यामसुंदर गुजर, मोहन साखरे, अमोल आजबे, प्रकाश मांडगे व इतर पथकाने ही कारवाई केली. जातेगाव रोडवर पोलिसांनी अचानक धाड घालताच तब्बल चाळीस जुगारी पत्त्यांच्या डावावर पकडले गेले. तर शेवगावमध्ये दारू विक्री करणाऱ्यांवर धडक कारवाई करून मोठा साठा जप्त करण्यात आला. या धाडसी कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पुढे अजून कोणते अवैध रॅकेट उघड होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.